Don't stop the music, Freebo, sing it. Sing it.
गामणेमळा premier league season 4 या क्रिकेट स्पर्धेच्या फायनल मॅचेस रविवारी 7 जानेवारी 2024ला खेळण्यात आल्या. या मॅचद्वारे दरवर्षीप्रमाणे IPL पद्धतीनं खेळल्या गेल्या. या स्पर्धेत 10 संघांनी सहभाग घेतला. 8 डिसेंबर 2023 पासून चालू झालेल्या या स्पर्धा दर दिवशी 2 मॅचेस अशा पद्धतीनं महिनाभर या मॅचेस चालू होत्या. स्पर्धेच्या फायनल मॅचेस रविवारी भरवण्यात आल्या. त्यात मुंबई लायन्स संघ विजेता आणि शिवज्योत संघ उपविजेता ठरलाय. तिसऱ्या क्रमांकावर UK बादशाह आणि चौथ्या क्रमांकावर जाणता राजा संघ पोहोचला. या स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी Nashik जिल्ह्याचे खासदार हेमंत गोडसे, माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख सुदाम डेमसे, भगवान धोंदे, संगीता जाधव, साहेबराव आव्हाड, समाजसेवक डॉक्टर राजेश पाटील, किरण सोनवणे, भगवान नागरे पाटील, रतन मांडे, राजाभाऊ नाठे, किसन शेठ काळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. स्पर्धेचं बक्षीस हे भव्य ट्रॉफीच्या स्वरूपात केलं गेलं. यासाठी विजेता, उपविजेता, तिसरा क्रमांक, चौथा क्रमांक, man of the series, best batsman, best bowler, best wicket keeper मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. स्पर्धेचे best batsman, man of the series हा किताब मनोज जायभावे यांना मिळाला. या प्रसंगी माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख सुदाम डेमसे आणि खासदार हेमंत गोडसे यांनी खेळाडूंना संबोधित करत मार्गदर्शन केलं. या स्पर्धेचं आयोजन शिवसेना विभाग प्रमुख चेतन सोमळे, अरबाज शेख, नितीन शिंदे, हरीश बच्छाव यांच्या कमिटी अंतर्गत जगदीश नवले, प्रशांत वाळुंज, श्रीराज देसाई, रामलाल ददेल, गणेश लोंढे, राजा पांडे, लाला मेमाने यांनी केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.